नमस्कार, मी पोलीस निरीक्षक विनोद घूघे, sangola police station. माननीय श्री अतुल कुलकर्णी साहेब, पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण यांच्या संकल्पनेतून सोलापूर ग्रामीण जिल्ह्यामध्ये वेगवेगळे प्रयोग राबवले जात आहेत. त्यामध्ये पोलीस खात्यामध्ये भरपूर काम असतं, हे सोडूनसुद्धा आम्ही एक सामाजिक जाण म्हणून माननीय पोलीस अधीक्षक यांच्या संकल्पनेतून ह्या योजना राबवल्या जात आहेत. त्यामध्ये दुष् सोलापूर हा दुष्काळी जिल्हा आहे. या दुष्काळी जिल्ह्यामध्ये असल्यामुळं ब पाण्याची बहुत कमतरता भरपूर आहे. त्यामुळे जलतारा जलतारा हा प्रयोग महाराष्ट्र शासनाचा आहे, पण कुणी त्याचा अवलंब करत नाहीत. परंतु आम्ही एस पी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली हा प्रयोग आम्ही करत आहोत. sangola तालुक्यामध्ये कटफळ, अजनाळे या ठिकाणी हा प्रयोग चालू आहे. कट कटफळमध्ये दोनशे जवळपास खड्डे घेतलेले आहेत जलताराचे. जलतारा म्हणजे काय मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. जलतारा म्हणजे एका एकराच्या ह्याच्यामध्ये चार बाय चारचा खड्डा घ्यायचा. ज्या ठिकाणी पाणी येतं एकरा एक पडलेलं पावसाचं, त्या ठिकाणी चार बाय चारचा खड्डा आणि खोल सहा फूट अशा प्रकारे घेऊन त्या ठिकाणी पाच फूट त्यामध्ये दगडं टाकायचे आणि वरचा एक फूट शिल्लक ठेवायचा. म्हणजे एक त्यामध्ये प पावसाचं जे पडलेलं पाणी असतं ते पाणी त्यामध्ये मुरतं आणि ते पाणी मुरल्यामुळं आपल्या जमिनीमध्ये जे पाणी पातळी आहे ते पाणी पातळी वाढ वाढण्यामध्ये त्याची मदत होते आणि आपल्या विहिरीला, बोरला पाणी राहतं. त्यामुळे पावसाचं पाणी वाहून जाण्यापेक्षा आपल्या शेतात राहिलं तर त्याचा फायदा सर्व शेतकऱ्यांना होईल. यामुळे सर्व शेतकऱ्यांनी याचा लाभ घेणं खूप महत्त्वाचं आहे. त्याचप्रमाणे आता आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये फक्त सेवन पर्सेंट सात टक्के जल आहे, म्हणजे हे सेवन पर्सेंट आपल्याकडं फक्त पर्यावरण आहे, जंगल आहे, झाडे आहे फक्त. त्यामुळं कमीत कमी आपल्याला तेहतीस टक्के झाडे असणं महत्त्वाचं आहे. तर आपण सोलापूर जिल्हा किती पाठीमागं आहे हे लक्षात असणं महत्त्वाचं आहे. त्यामुळं सरांच्या एस पी सरांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व प्रत्येक गावामध्ये जे स्मशानभूमी आहेत, शाळा आहेत, रोड आहेत, या ठिकाणी पर्यावरण वृक्षारोपण करून ते जगवण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत. जवळपास पंधरा हजार झाडं माणगंगा नदीच्या मान नदीच्या कडेला कडेने लावायचा आमचा प्रयोग आहे. त्याचप्रमाणे जे sangola Pandharpur road आहे, महूद पंढरपूर रोड आहे, त्याचप्रमाणे इतर गावातील जे रोड आहेत त्या रोडला झाडे लावून ते जगवण्याचा आमचा मानस आहे. तर सर्व तालुक्यात तालुक्यातील सर्व लोकांनी, सरपंच, उपसरपंच, पदाधिकारी, सामाजिक संस्था, स्वयंसेवी संस्था, स्कूल, शाळा या सर्वांनी यामध्ये भाग घेणं खूप आवश्यक आहे, अपेक्षित आहे. आपण सर्वांनी मिळून केलं तर आपलं तालुक्यामध्ये झाडी चांगल्या प्रकारे होईल आणि याचा फायदा सर्व पुढच्या पिढीला होईल. त्यामुळे सर्वांनी यामध्ये सहभागी होऊन सर्व कार्यरत राहणं खूप महत्त्वाचं आहे.